उन्हाळा सुरू झाला की आपण आपल्या घरी वेगवेगळ्या प्रकारचे वाळवणीचे पदार्थ बनवणं चालू करतो. त्याच्यामध्येच आणखी काही पदार्थ ॲड करायचे म्हटलं तर उपवासाचे पदार्थ, आणि उपवासाचे पदार्थ म्हटलं की त्याच्यामध्ये असे हे पांढरे शुभ्र असे साबुदाण्याचे चिप्स खूपच चवीला चविष्ट बनते आणि खूप असे खुसखुशीत बनते आणि आपण एकदा बनवून ठेवले तर वर्षभर हे चिप्स आपण उपवासाला नक्कीच खाऊ शकतो. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. उपवासाचे पांढरे शुभ्र चिप्स बनवण्यासाठी बघा इथे एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा जो साबुदाणा आहे हा आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचा आहे आणि बारीक असं त्याचं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. एक वाटी पीठ आहे, एक वाटी पिठाला आपल्याला इथे 4 वाट्या पाणी घालायचं आहे. तर इथे बघू शकता मी असं 4 वाट्या पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. 4 वाटी पाणी घातल्यानंतर आपल्याला याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर 4 वाटी पाणी आणि 1 वाटी साबुदाणा याच्यासाठी आपल्याला 1 चम्मच एवढं मीठ घालायचं आहे. मीठ इथे आपल्याला जास्त वापरायचं नाही, कारण की वाळवणीचा पदार्थ सुकल्यानंतर खूप असा खारट बनतो, म्हणून इथे मीठ आपल्याला पाहूनच घालायचं आहे. आता अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर इथे मला थोडं आणखी घट्ट वाटत आहे म्हणून मी इथे आणखी 2 वाट्या पाणी घालणार आहे. 1 वाटी साबुदाण्याला आपल्याला पूर्ण इथे 6 वाटी पाणी लागलेलं आहे. तर 6 वाटी पाणी आणि 1 वाटी साबुदाणा, आता याच्यामध्ये आपल्याला आणखी पाणी घालायची गरज नाही. एकीकडे आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि त्या गॅसवर आपल्याला हे जे सारण आहे ते अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे. आणि इथे आपल्याला गॅसचा पावर बिलकुलच मोठा करायचा नाही, मंद आचेवरच आपल्याला हे जे सारण आहे ते शिजून घ्यायचं आहे. जोपर्यंत या सारणाला छान अशी उकळी फुटत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यावर झाकणसुद्धा ठेवायचं नाही. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे हे जे सारण आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आपण उन्हाळ्यामध्ये आलुचे चिप्स नेहमीच बनवत असतो, पण तुम्ही अशा प्रकारचे कधी साबुदाण्याचे चिप्स बनवले का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं जे सारण आहे ते छान असं ट्रान्सपरंट झालेलं होतं आणि नंतर मी त्याच्यावर झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पीठ छान असं काचेसारखं पांढरं शुभ्र असं झालेलं आहे आणि याला उकळ्या पण फुटायला सुरुवात झालेली आहे. आणखी एकदा झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आणखी एक वेळा याला उकळी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला 3 उकळ्या इथे काढून घ्यायच्या आहे. म्हणजे झाकण ठेवायचं, एक उकळी फुटली, आणखी एक वेळा चम्मच फिरवायचा आणि आणखी झाकण ठेवायचं. असं करत आपल्याला 3 उकळ्या इथे काढून घ्यायच्या आहे. 3 उकळ्या काढून घेतल्या की आपलं हे जे पीठ आहे ते छान असं शिजून तयार होतं. पीठ शिजलेलं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आता हे सारण जे आहे ते आपल्याला छान असं थंड इथे होऊ द्यायचं आहे. 1 वाटी साबुदाण्याचं पीठ आणि 6 वाटी पाणी मिळून आपण इथे भरपूर सारे असे साबुदाण्याचे चिप्स आज बनवून घेत आहोत. आता काय करायचं, पीठ छान असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला एक पन्नी घ्यायची आहे. पन्नी अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. पन्नी टाकल्यानंतर त्याला बिलकुलच आपल्याला तेलाचा एक थेंबही लावायचा नाही. तसेच आपल्याला हे पापड असे छोटे छोटे असे चमच्याने इथे करून घ्यायचे आहे. तुम्ही अगदी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला हे साबुदाण्याचे चिप्स टाकून घ्यायचे आहे. मी फॅनखालीच हे चिप्स करून घेत आहे. फॅनखाली छान असे चिप्स हे सुकून तयार होतात. अगदी 2 ते 3 तासामध्ये याला कवर येतात आणि कवर आल्यानंतर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही उन्हातसुद्धा ठेवू शकता किंवा जर रात्रभर हे चिप्स आपण फॅनमध्ये असेच ठेवले तरीसुद्धा छान असे सुकतात. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्णतः चिप्स मी इथे टाकून घेतलेले आहे आणि रात्रभर फॅनच्या हवेखालीच मी याला छान असं सुकू दिलं. चिप्स छान असे सुकत आले की याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवून रात्रभर हे चिप्स असेच ठेवायचे आहे. रात्र पूर्ण गेल्यानंतर तुम्ही चिप्स बघू शकता आपले चिप्स इथे बनून तयार आहे. आता हे चिप्स जे आहे ते सहज असे निघतात, तुम्ही इथे बघू शकता. याला बिलकुलच ताण पडत नाही. अगदी थोडं आपण असं याला असं प्रेस केलं की हे जे चिप्स आहे ते निघायला सुरुवात होते. खूपच मस्त असे हे पातळ असे ट्रान्सपरंट असे हे चिप्स बनून तयार होते आणि चवीला खूप असे चविष्ट लागतात आणि वर्षभर आपण हे जे चिप्स आहे ते सहज टिकवून ठेवू शकतो. म्हणजे याला तेलाचा एकही थेंब न वापरल्यामुळे हे जे चिप्स आहे ते वर्षभर सहज टिकतात. याला बिलकुलच वास लागत नाही किंवा हे जे चिप्स आहे ते बिलकुलच खराब होत नाही. नक्की ट्राय करा. आणि तुम्ही इथं बघू शकता मस्त असे सहज हे चिप्स निघून तयार होत आहे. आता हे जे चिप्स आहे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. 1 ते 2 तास फक्त आपल्याला याला उन्हीमध्ये ठेवायचं आहे आणि 1 ते 2 तास आपल्याला हे उन्हीमध्ये खमंग असे वाळवून घ्यायचे आहे. पूर्णतः वाळल्यानंतर तुम्ही इथे चिप्स हे बघू शकता. खूपच मस्त असे इथे हे चिप्स बनवून तयार झालेले आहे. बघू शकता कलर बघू शकता, अप्रतिम असा याचा कलर आलेला आहे. एकदम पांढरे शुभ्र आणि काचेसारखे हे चिप्स झालेले आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचे चिप्स कधी बनवले का नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला मी एकदम जवळून हा चिप्स दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. एकीकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि गॅसवर तेल गरम केल्यानंतर मी तुम्हाला हे चिप्स तळूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्हाला हातामध्ये मी चिप्स घेऊन दाखवते आणि अगदी जवळून तुम्हाला हे चिप्स दाखवणार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती पातळ असे हे चिप्स झालेले आहे. एकीकडे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा छान असं कळकळीत इथे गरम झालेलं आहे. आता आपण हे चिप्ससुद्धा छान असे तळून घेऊ. मी तेलामध्ये चिप्स हे छान असे तळून घेतलेले आहे आणि तुम्ही चिप्स इथे बघू शकता. पण काय झालं की जेव्हा मी हा व्हिडिओ काढत होते किंवा जेव्हा मोबाईलमध्ये हा व्हिडिओ चालू होता तेव्हा व्हिडिओ स्टोरेज फुल झाल्या कारणाने हा व्हिडिओ आला नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असे आपले चिप्स जे आहे मी तळून घेतलेले आहे आणि चिप्स तुम्ही बघू शकता किती छान असे झालेले आहे, किती कुरकुरीत असे झालेले आहे. उन्हाळ्यामध्ये एकदा आपण हे चिप्स बनवून वर्षभरासाठी नक्कीच साठवून ठेवू शकतो. आलुचे चिप्स आपण नेहमीच खातो, पण एकदा अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये साबुदाण्याचे चिप्स तुम्ही नक्की घरी बनवा आणि तुमचे चिप्स हे कसे बनले ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. उपवासाची ही चिप्स ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जर थोडा आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priti khandar recipe या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. आणि जर तुम्हाला आलूचे पापड किंवा खिचे किंवा जर ज्वारीचे पापड ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही नक्कीच Priti khandar recipe या चॅनलवरती ऑर्डर करू शकता. त्याच्यासाठी जो व्हॉट्सअप नंबर लागणार आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देणार आहे. धन्यवाद.